4 सुटतोय. 4 मध्ये 7 गाड्या आहेत. कोणाच्या नशिबी या ठिकाणी गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये गाड्या पळतायत 3. तिघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी परत एकदा लढत पाहायला मिळते. जय हनुमान केसरी कोण होतोय चौथ्या गटात गट पास. प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला आणि शेवटी टाप टाकला. अतिशय सुंदर.
या गाड्या सोडणारे बाहेरून यावो. वळवा जेणेवाले 5 वळवा. 6 ते 10 वाले गाड्या झुपलेत का? 7च मिनिटाचा अवधी आहे. उशिरा येणारी गाडी या ठिकाणी मैदानात सोडली जाणार नाही, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या.
गट क्रमांक 4चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 4 मध्ये शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. अशा 4चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी सुरेश तात्या फौजी, साई फौजी, विशाल फौजी, निगडी हिंगणगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैल.